ऑगस्टमधल्या मुलांच्या सेफ्टी आणि हेल्थ अवेअरनेस जो डोळ्यांशी रिलेटेड आहे, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो WHOनी मेन्शन केला तो म्हणजे मुलांना लहानपणापासून जन्मजात होणारे काही आजार. ह्याच्यामध्ये मोतीबिंदू म्हणजे लहान मुलांना होणारा मोतीबिंदू. आता हा कसा ओळखायचा? तर आपल्या आजूबाजूला जन्माला आलेली लहान मुलं, पालकांनी आणि आजी आजोबांनी हे फार गरजेचं आहे की त्यांचे डोळे हे नॉर्मल दिसतात का, का त्यांच्या बाहुल्या थोड्याशा पांढऱ्या रंगाच्या दिसतात. या जर पांढऱ्या रंगाच्या दिसत असतील तर मुलांना मोतीबिंदू असण्याची शक्यता असते किंवा जन्मजात डोळ्याचा कॅन्सर असण्याची शक्यता असते. याशिवाय जर डोळ्याचा रंग घारा रंग किंवा भुऱ्या रंगाचे डोळे हे वेगळे दिसतात आणि ते जर खरोखर तसे असतील तर तुम्ही तुमच्या पीडियाट्रिशियनकडून किंवा लहान मुलांच्या डॉक्टरकडून चेक करून घ्या. पण ह्याशिवाय जर डोळ्याचा रंग थोडासा पांढरट दिसत असेल तर तुम्हाला नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, कारण इथे मुलांना जन्मजात होणारा मोतीबिंदू आणि काचबिंदू म्हणजेच ग्लॉकोमाचं शक्यता असण्याची शक्यता असते. याशिवाय अजून एक गोष्ट म्हणजे मुलांना जन्मजात होणारे बुबुळाचे आजार, म्हणजे त्यांचं बुबुळ हे जन्मजात कमकुवत असू शकतं. या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर अगदी बघून लक्षात येत नसतील किंवा कन्फ्युजन होत असेल तर दोन सोप्या गोष्टी मी तुम्हाला सांगते की डोळ्यांमधून वारंवार पाणी येतं मुलांच्या किंवा त्यांचे डोळे लाल होतात. लहान मुलांचे डोळे शक्यतो लाल होत नाहीत आणि 3 महिन्यांची बाळं होईपर्यंत त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत नाहीत, ते बिना अश्रूंचे रडत असतात. त्यामुळे जर ह्या काही गोष्टी तुम्हाला दिसत असतील, म्हणजे त्यांच्या डोळ्यातून अश्रूसारखे येतात किंवा त्यांच्या डोळे लाल होतात आणि याशिवाय त्यांना लाईट थोडासा जरी पडला तरी एकदम प्रकाशाची जास्ती संवेदनशीलता जाणवते, तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. अगदी लगेच I specialist नाही तर निदान पीडियाट्रिशियनला तुमचा प्रॉब्लेम आहे तो एक्सप्लेन करून दाखवून त्यांच्याकडून नक्की सल्ला घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे लहान मुलांमध्ये अजून एक प्रॉब्लेम असतो तो डोळ्यातून पाणी येण्याचा, ज्याच्याबद्दल आपण आधी पण जाणून घेतलाय, तो म्हणजे लासरूचा प्रॉब्लेम जो जन्मजात असू शकतो. त्यामुळे जर मुलांच्या डोळ्यातून कायम पाणी येत असेल, डोळे चिकट होत असतील तर हा प्रॉब्लेम लासरूचा असू शकतो. त्यामुळे ह्याविषयी पण तुम्हाला आय डॉक्टरचा सल्ला घेणं हे अतिशय गरजेचं आहे. हे सगळे छोटे छोटे प्रॉब्लेम जर एक्झॅक्ट एजमध्ये आपल्याकडून सॉल्व्ह केल्या गेले, याच्याशिवाय इथे तिरळेपणाचा पण एक मेन्शन करावा असं वाटतं मला आवर्जून, की ज्याला आपण स्ट्रॅबिझमस म्हणतो, तर हा तिरळेपणा, स्क्विंटिंग आणि डोळ्याचा नंबर ह्या सगळेच प्रॉब्लेम मुलांचे जर आपण चांगल्या पद्धतीने टॅकल केले, मुलांना कायम हेल्दी विजन राहण्यासाठी आपण लहानपणीच ही काळजी घेतली, म्हणजे आपण त्यांच्या डोळ्यांच्या आजारांचं जर निदान केलं वेळेमध्ये, त्यांच्या नंबर त्यांचे प्रॉपरली चेक करून घेतले, त्याशिवाय ते जेव्हा खेळतात त्यावेळेला संरक्षक चष्म्याचा वापर केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारच्या स्क्रीनचं त्यांना टेन्शन येऊ नये, म्हणजे स्ट्रेस येऊ नये याची काळजी घेतली तर मुलांची आपल्याला डोळ्यांची नक्कीच चांगली निगा राखता येईल. आणि त्यामुळे ह्या सगळ्या सूचनांचा आवर्जून फॉलोअप करा.